नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिवाळीला आपल्याला एक उपाय करायचा आहे, लक्ष्मी कुबेर पोटली. तर ह्यानी आपल्या घरात जी काही लक्ष्मी येत आहे तर ती चिरकाल टिकते, स्थिर होते किंवा लक्ष्मीची आपल्या घरात वाढ होत असते. त्यासाठी आपल्याला बघा, तुमचासुद्धा बिझनेस चालत नाही आहे किंवा अगदीच की त्यामध्ये ग्राहक येत नाही आहे, ग्राहक आकर्षित होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही लक्ष्मी कुबेर पोटली नक्कीच बनवू शकता. यामुळे आपला बिझनेससुद्धा बिझनेसमध्ये सुद्धा ग्रो व्हायला लागतो बिझनेस. त्यानंतर कोणतंही तुमचं दुकान असू देत, किराणा मालाचं असू देत, ब्युटी पार्लर असू देत किंवा अगदी तुमचं मेडिकल असू देत, कोणतंही दुकान, कोणताही व्यवसाय असू देत तुमचा, तरीसुद्धा तुम्ही ही लक्ष्मी कुबेर पोटली या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला बनवायचे आहे आणि ते सुद्धा आपल्या घरच्या घरी साहित्यामध्ये आपण ती पोटली बनवू शकता आणि घरच्या घरी सिद्धसुद्धा करू शकता. त्यानंतर ना बघा, ज जो कोणीही दरवर्षी लक्ष्मीपूजनच्या दिवशी पोटली बनवतो ना, तर त्याला कधीही वर्षभर पैशाची चणचण भासत नाही. अगदीच की त्याला चिरकाल लक्ष्मी भेटते किंवा अगदीच लक्ष्मी स्थिर होते, घराची भरभराट होते, धनधान्याची कमतरता भासत नाही किंवा अगदीच लक्ष्मीची सुद्धा पैशाची सुद्धा कमतरता भासत नाही. त्यासाठी आपल्याला हा उपाय फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच आपल्याला हा करायचा आहे. त्यासाठी साहित्य काय लागतं किंवा ते सिद्ध कसं करावं, त्यानंतर सेवा कशा करावी आणि ती पोटली कशी बनाव बनवावी, त्याचबद्दल सर्व काही माहिती असणार आहे, तर नक्की कंटिन्यू करा. तर बघा, आपल्याला साहित्य काय काय लागणार, अगदीच की पन्नास साठ रुपयाचं फक्त साहित्य आपल्याला ह्यामध्ये लागणार आहे आणि त्याच साहित्यामध्ये आपण घरगुती ती पोटली सिद्ध करू शकतो आणि त्यावरती सेवा करू शकतो. फक्त आणि फक्त वर्षातनं एकदाच ही सेवा करता येते. ज्यांना मासिक पाळी विटाळ असेल तर त्यांना ही सेवा करता येणार नाही किंवा सुतक असेल त्यांनासुद्धा. जर मासिक पाळी आली असेल दिवाळीमध्ये किंवा तर तुम्ही घरातील कोणत्याही व्यक्तीला ही पोटली बनवायला लावू शकता किंवा पूजा करायला लावू शकता. अगदी ही पोटली कोणीही घरच्या घरी बनवू शकतं. तर यामध्ये साहित्य काय काय लागणार आहे तर ते तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्याला धार्मिक दुकानामध्ये अगदी छोटंसं दहा ते पंधरा रुपयाला लक्ष्मी लक्ष्मी कुबेर यंत्र भेटत असतं. दहा ते पंधरा रुपयामध्ये ते अगदी सहज भेटून जाईल. तर ते सुद्धा तुम्हाला एक लागणार आहे. बघा, जे कोणी लक्ष्मीपूजनला आधीच आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि बघा, हे साहित्य तुम्ही धनतेरसच्या दिवशी धनत्रय धनत्रयोदशीच्या दिवशी जरी घेतलं तरी अतिउत्तम, कारण या दिवशी लक्ष्मीला आवडणाऱ्या गोष्टी जर खरेदी केल्या तर अतिशय उत्तम राहणारा हा दिवस आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही हे साहित्य धनतेरसच्या दिवशीसुद्धा खरेदी करू शकता किंवा अगदीच तुम्हाला घाई गडबड आहे तरीसुद्धा तुम्ही आधी खरेदी करू शकता आणि त्या दिवशी एखादी जरी गोष्ट आणली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर आपल्याला या दिवशी लक्ष्मी कुबेर यंत्र एक लागणार आहे. त्यानंतर ना बघा, ज्या पांढऱ्या कवड्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला तीन लागणार आहेत. त्यानंतर ना बघा जी चॉकलेटी कवडी आहे तर ती सुद्धा तुम्हाला तीन लागणार आहे. ह्याला लक्ष्मी विष्णू कवडी सुद्धा म्हणतात, तर हे सुद्धा तुम्ही तीन घेऊ शकता. त्यानंतर ना बघा जे कमलगट्ट्याचे मणी आहेत तर ते सुद्धा आपल्याला पाच घ्यायचे आहेत. तर हे अगदीच तुम्हाला धार्मिक दुकानात सहज भेटून जाईल. त्यानंतर ना येतं की गोमती चक्र, तर ते सुद्धा तुम्ही अगदीच तीन किंवा पाच अशा विषम प्रमाणात जेवढं तुम्हाला हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. तीन घेऊ शकता किंवा अगदीच पाच सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्याच घरात असणारं विलायची, तर ते सुद्धा तुम्ही तीन घ्यायचे आहेत. त्यानंतर न लवंगा, तर लवंगा सुद्धा आपल्याला जे फूल असणारी लवंग असते तर अशीच फुल असणारी लवंग आपल्याला तीन लागणार आहेत. त्यानंतर न येतं की बघा लाल गुंजा, तर ते सुद्धा आपल्याला लाल गुंजा पाच लागणार आहेत. जे कुंचांची सेवा करतात त्यांना नक्कीच माहिती असेल लाल गुंजा, तर हे सुद्धा आपल्याला पाच लागणार आहे, जे की धार्मिक दुकानात सहज तुम्हाला उपलब्ध होईल. त्यानंतर न येतं की लाल सुपारी, तर ते सुद्धा तुम्हाला धार्मिक दुकानात भेटून जाईल. अगदीच लाल सुपारी नाही भेटली तरी सुद्धा तुम्ही हे घरातली जी आपली सुपारी असते तर ती सुद्धा घे-, घेऊ शकता. त्यानंतर येतं की लेकूरवाळ हळकुंड, तर ते सुद्धा तुम्हाला या सेवेमध्ये लागणार आहे, तर ते तुम्ही एक घेऊ शकता किंवा तीन घेऊ शकता. त्यानंतर ना बघा पिवळी मोहरी, तर हे सुद्धा अगदीच आपल्याला थोडीशी थोडीशी एवढी जरी असेल तरी सुद्धा चालणार आहे. तर हे सर्व काही साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला सेवा करायच्या आहेत, सिद्ध करायचं आहे. बघा जे काही लवंग घेत आहात तुम्ही तर ते तुम्हाला अख्यालीच लवंग घ्यायची आहे. पिवळी मोहरी सुद्धा आपल्याला यामध्ये लागणार आहे. बघा जे दिवाळी सणची सेवा करतात तर त्यामध्ये सुद्धा नक्कीच पिवळी मोहरी येऊन जाते किंवा अमावस्याची आपण सेवा करतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला पिवळी मोहरी लागत असते आणि ती तांत्रिक उपायासाठी खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. बघा हे साहित्य आपल्याला एकत्र घ्यायचं आहे आणि संध्याकाळीच ही सेवा लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आधी लक्ष्मीपूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा खूप म्हणजे खूप अनुभवसिद्ध सेवा आहे. जो कोणी प्रत्येक वर्षी करत असेल त्यांना नक्कीच अनुभव आलेला असेल, पण जे नवीन असतील तर त्यांनी ही सेवा ही पोटली नक्की करून बघा आणि तुमचा व्या-, व्यवसाय कोणताही असू देत तो चालत नाहीये किंवा ग्राहक आकर्षित होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर ना बघा ही सर्व काही आपल्याला एका डिशमध्ये घ्यायचं आहे. ती लक्ष्मी पू म्हणजे जिथं तुम्ही लक्ष्मीपूजन केलेलं आहे तर तिथं हे सर्व काही साहित्य आपल्याला ठेवून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. त्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातावरती ही डिश धरायची आहे आणि त्यावरती आपल्याला सर्व काही सेवा करायच्या आहेत. हे सर्व काही साहित्य आहे तर ते सिद्ध करायचं आहे. बघा लक्ष्मी कुबेर यंत्र ते माझ्याकडं नाही आहे तर ते मी घेणार आहे. तर ही तर मी स्क्रीनवरती तुम्हाला नक्कीच दाखवेल लक्ष्मी कुबेर यंत्र. तर हे सर्व काही साहित्य आपल्याला एका डिशमध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा सोळा वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आहे, सोळा वेळा वेळेस आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर नवार्णव मंत्राची एक माळ करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे. बघा या दिवशी खूप सारी गडबड असणार आहे, पण सेवासुद्धा तेवढ्याच प्रभावशाली आहेत, कारण जेवढी आपल्याकडून सेवा होते तेवढंच हे सिद्ध होत असतं आणि तेवढीच लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. ह्या सर्व काही आपण साहित्य घेतलेलं आहे तर ती लक्ष्मीला आकर्षित करणारं साहित्य आहे आणि लक्ष्मीला प्रिय असणारं साहित्य जे आपण आत्ता घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. बघा काही जण महिला तर खास करून म्हणतील की आम्हाला कसलाच टाईम नाही आहे, पण सेवा करायच्या आहेत. पण तुम्ही काय करू शकता की अगदीच नाहीच टाईम भेटत तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा किंवा पाच वेळासुद्धा श्रीसुक्त म्हणू शकता आणि सोळा वेळेस महालक्ष्मी अष्टकमसुद्धा म्हणू शकता. हे सर्व काही सेवा झाल्यानंतर ना ही डिश पुन्हा आपल्याला जिथं लक्ष्मीपूजन केलेलं आहे तिथं आपल्याला ठेवायचं आहे. आणि शेवटी आपल्याला जी श्रीसुक्ताची फलश्रुती आहे तर ती आपल्याला म्हणायची, हात जोडून बसायचं आहे देवीसमोर, फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतरनं आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, जी काही आमच्या घरातली दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे तर तिचा नाश होऊ देत, ती घराबाहेर जाऊ देत, चिरकाल घरात लक्ष्मी टिकू देत, अखंड लक्ष्मीचा घरात वास राहू देत आणि आमच्या घरात असं असंच तुझं अखंड वास्तव्य राहू देत असं आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ना ह्या बघा पुन्हा एकदा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, त्यावरती अक्षदा व्हायच्या आहेत, फूल एक व्हायचं आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि ती डिश तशीच लक्ष्मीपूजन जिथं केलेलं आहे तिथं तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण उत्तर पूजा करत असतो तर तेव्हा आपल्याला ती डिश म्हणजे बघा तिथं आधीच धूपदीप आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला प्रार्थना करायची आहे, जी काही दरिद्रता आहे, लक्ष्मी आहे ती घराबाहेर जाऊ दे, घरात अखंड लक्ष्मीचा वास होऊ दे. तुमचा बिझनेस असेल तर बिझनेस मध्ये सुद्धा आपल्याला ग्राहक वाढण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा जी काही नोकरी संदर्भात काही अडचणी असतील तरीसुद्धा तुम्ही माता लक्ष्मीला नक्कीच प्रार्थना करू शकता. जो काही बिझनेस आहे तो चालण्यासाठी सुद्धा तुम्ही या दिवशी नक्कीच प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ना आपल्याला अगदीच की बाजारात एक छोटी पोटली भेटत असते लाल कलरची, ती सुद्धा तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा जो लाल कपडा आहे देवाचा तर तो थोडा घ्यायचा आहे. त्यामध्ये जे काही साहित्य आहे हे सर्व काही त्यामध्ये ती पोटली बनवून हे साहित्य त्यामध्ये ठेवायचं आहे. बघा जे काही हळकुंड आहे, सुपारी आहे तर ते खराब होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये एक तुम्ही हे सुद्धा ठेवू शकता, म्हणजेच की कापूरसुद्धा तुम्ही त्यामध्ये एक तुकडा टाकू शकता, त्याच्या वासाने आणि लवंगाच्या वासाने ते खराब होत नाही. आणि बघा ही पोटली जेव्हा तयार होते त्यावरती सुद्धा आपल्याला धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपलं जे लॉकर आहे घरातील तर तिथं आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. किंवा अगदीच तुमचा बिझनेस आहे त्या बिझनेसचं लॉकर आहे तिथंसुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आणि बघा, प्रत्येक महिन्याची जी दुर्गाष्टमी असते तर त्या दुर्गाष्टमीला ती पोटली काढायची आहे. पुन्हा ते साहित्य आपल्याला एका डिशमध्ये घ्यायचं आहे, धूपदीप दाखवून हळदी कुंकू अक्षदा वाहून पुन्हा एकदा आपल्याला एक वेळा तेव्हा एवढी सेवा करायची काहीच गरज नाही. जेव्हा तुम्ही ही सिद्ध करता, मेन म्हणजे सिद्ध जेव्हा करता तेव्हाच महत्त्वाच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, पण सेवा प्रत्येक महिन्याला आपल्याला करायच्याच आहेत. एक वेळा त्यावेळेस तुम्ही श्रीसुक्त म्हणू शकता फलश्रुतीसहित. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करायची आहे, नवार्णव मंत्राची एक माळ करायची आहे किंवा अगदीच तुम्ही एकदा महालक्ष्मी अष्टकमसुद्धा म्हणू शकता. जेवढी जास्त सेवा होते तेवढंच ते साहित्य, कवड्या वगैरे, गोमती चक्र किंवा जे काही गुंज आहे तर ते सिद्ध होत असतात. आणि हे सर्व काही माता लक्ष्मीला प्रिय असणारं आपण साहित्य घेतलेलं आहे, त्यामुळे नक्कीच यावरती सेवा करायला विसरू नका. आणि खूप म्हणजे खूप जणांचा हा अनुभव सिद्ध सेवा आहे, खूप जणांना अनुभव आलेला आहे. कारण की जो कोणी व्यक्ती लक्ष्मीपूजनला ही सेवा करतो ना तर त्याच्या घरात अगदीच की माता लक्ष्मी चिरकाल टिकते, अखंड लक्ष्मीचा त्या घरात वास राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही ही सेवा सर्व काही लक्ष्मीपूजनच्याच दिवशी फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच आपल्याला ही सेवेची संधी मिळत असते, त्यामुळे नक्कीच ह्या सेवा करायला सुद्धा विसरू नका. बरंच साहित्य आपल्या घरात सुद्धा असतं, जे काही साहित्य सांगितलेलं आहे तर ते अगदीच पाच दहा पाच दहा रुपयालाच आपल्याला भेटून जाईल धार्मिक दुकानामध्ये. तर ते साहित्य सर्व काही तुम्ही धनत्रयोदशी दिवशी सुद्धा खरेदी करू शकता किंवा अगदीच तुम्ही आधी सुद्धा आणू शकता. पण धनत्रयोदशीचा दिवस अगदीच माता लक्ष्मीचं जे काही साहित्य आहे तिला आवडणार माता लक्ष्मीला, तर ते खरेदी करण्याला मोठा मान सांगितलेला आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच समजलं असेल की या दिवशी सिद्ध कसं करावं पोटली आणि त्यानंतर ना ते ठेवले आणि आपल्या घरात किती बदल होतात ते, तर नक्की सर्वांनी करायला विसरू नका. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.